अशी गावरान मस्ती.
चेअरमन बरं झालं आले. हे काय झालंय, पुण्यावरनं माझा भाऊ येतोय नगरला, मला त्याला भेटायचं होतं, कारण की ना तो नगरवरनं परत पुण्याला जाणार आहे, त्याला इकडे यायला वेळच नाहीये.
हम्म हम्म. असं का?
हा तर मला घेऊन चला ना. मी आता इथून बघा फाट्यावर रिक्षाने जायचं, तिथून परत एखादी बस बघायची, मग तिथं बस स्टँडला जायचं, लय उशीर होईल ना, म्हणून म्हणते मला घेऊन चला ना तेवढं.
कधी, आज का?
हा
हो आज नाही ना, आज सॉरी बरं का, आज नाही. आज नेमकं चेअरमन बाई बरोबर आम्ही बाहेर चाललोय.
आणि नंतर जा ना तुम्ही, संध्याकाळी जा.
नाही, आजच्या दिवस तुम्हाला विनंती आहे बरं का, आजच्या दिवस ऐका तुम्ही फक्त. तुमच्या भावाला सांगा आजच्या दिवस थांबा, आपण उद्या आहे ना सकाळीच मी येईल.
त्याला अहो चेअरमन, त्याला थांबायचं असतात, मग मी त्याला इकडे नसतं बोलवून घेतलं का? त्याला वेळच नाहीये, ते नगरला काहीतरी काम होतं त्याचं म्हणून येतोय तो.
अहो ती आज चेअरमन बाई तुम्हाला माहित नाही होय तिचा स्वभाव कसा आहे. ती अख्खं घर डोक्यावर घेईन आणि मला घरात नाही घेणार आज.
हा ना, मग एक काम करा, तुम्ही चेअरमन बाईलाच घेऊन बसा आणि याच्या पुढे माझ्या घरी येऊ बी नका.
हो ना. अहो तसं नाही, तुम्ही ऐकून समजून घेत जा ना कधीतरी.
मी मी बघते माझ्या पद्धतीने कसं जायचं. जा.
अहो कोणाला फोन लावलाय?
लावलाय कुणाला तरी.
अरे
हॅलो सॅम, माझ्या घरी आहे ना, आपल्याला अर्जंट नगरला जायचंय. हा लगेच आहे. हा हा
अजिबात तुम्ही पण समजून घेत नाही बरं का. आज मला नेमकं काम होतं आणि त्याच्या वेळेस तुम्हाला पण नगरला जायचं.
इकडे घर तुमचं.
का हो? अशी काय इमर्जन्सी आली एवढी?
अरे सॅम, काय झालंय, माझा भाऊ आहे ना नगरमध्ये येतोय पुण्यावरनं, पण तो आहे ना परत तसंच मागं जाणार आहे, मला भेटायचं होतं त्याला, तर चल ना मला नगरला घेऊन.
बर, हां हां, नगरला जायचं म्हणता?
हा रिक्षा घेऊन ये.
आईला मला बी अं, मी एक काम करतो, मी एक ना अर्धा एक तासात येतो.
हा
मी काय केलं आता, मस्त रिक्षा बिक्षा धुतो, हा पुसून बिसून मस्त चकाचक करून गॅस बीस भरून मग येतो.
हा
तो पण तुमचं आवरून ठेवा. हा
बरोबर, तसं त्याला एक दीड तास वेळ आहे, मग जाऊ आपण.
चालेल चालेल मग.
हा नक्की ये बर का.
आणि ऐका, हा मग येणार का बरं? येणारच.
चालतंय,
आणि मग भाऊ गेल्यानंतर मग आपण थोडं येऊ, थोडं फिरून विरून.
तू तेवढं तर कर आधी, जा.
चालेल ना?
हा.
चल.
चेअरमन लय निवांत आज.
हा ना राव, काय लय प्रॉब्लेम झालाय राव एक.
प्रॉब्लेम तुम्हाला पण
हा हम्म.
कसलं?
आता काय सांगायचं ते, काय झालं नेमकं, सुजाताबाईंनी असं कात्रीत धरले, आत्ताच्या आत्ता नगरला जायचं म्हणतात आणि चेअरमन बाई बी आवरून बसल्या सासरवाडीला जायला.
जा ना मग घेऊन, हे महत्वाचं का ते महत्वाचं?
आ ती बाया डोक्यात माझ्या नाही का हांडा घालीन, मला तिला जर कळलं तर मी सुजाताबाईला घेऊन गेलो.
हा
दोघींना घेऊन जा सोबतच.
हा दोघींना याड लागला काय तुला?
येडा येडा आहे का?
कसं करताय मग आता?
हा ना, ते डोकं चालाय. आणि ती वरून काय झालंय माहितीये का, अवघड हे नाही, अवघड हे आहे की सुजाताबाईला मला नेता येईना हे अवघड नाही, पण झालं काय ते म- श्यामला फोन केलाय सुजाताबाईनी,
मग
हा.
चेअरमन नाही येत तर तू माझ्या बरोबर नगरला चल. आणि ते श्याम कोणत्या ताराचा आहे ते तुम्हाला माहित नाही भाई.
म्हणजे श्यामला ने नेणार का सुजाताबाई?
हा ना, खरं तर मला त्यामुळे मला गावातून पायच डाळा नाही. आणि चेअरमन बाईचे फोनवर फोन येत मला, चला आपल्याला जायचंय, म्हणजे त्यांच्या माहेरी सासूरवाडीला.
सोपी आयडिया देऊ का?
हा सांगा ना राव.
तुम्ही सुजाताबाईला घेऊन जा आणि श्याम चोरमन बाईला घेऊन जा.
असं असतंय वय कुठं, ती मला घेतल्याशिवाय निघणारच नाही.
जमन ना. अरे मग काय करावं, ते श्याम आहे ना, तो लय शहाणा आणि त्याच्या कान फाडा हाना.
लय शहाणा. हा आणि तुम्ही मस्त मित्र आहेत राव, काहीतरी डोकं चालवा राव, काहीतरी करा.
अहो डोकंच बंद पडले चेअरमन, आता ह्या सिच्युएशनला काय सुचावा काय?
हा ना.
काहीतरी करू आपण चोरमन, काहीतरी करू. थांबा थांबा,
इथं आमच्या वेळेस तुम्ही डोकं लावता, इथं तुमच्या वेळेस आमचं डोकं लागणार राव खुशाल. कसं करावं आता?
मी काय म्हणतो,
बर बरं करा तसे काय ना काहीतरी प्रयत्न करा, पण तेवढं श्याम आहे ना आज सुजाताबाईला नगरला नेलं नाही पाहिजे तिने, तेवढं काहीतरी केलं ना आपण मस्त उद्या पार्टी बिर्टी करू मग काहीतरी.
हा.
पार्टी
हा
अरे मग आलंच काम समजा तुमचं राव, काहीतरी करू आम्ही डोकं लावूच.
चालतंय.
तुम्ही त्या पार्टी खुश होतील कार्टी.
चला चला, बरं बरं
चला मग.
मी काय म्हणतो, आपण काय करायचं माहितीये का?
हा.
असं करायचं,
कस?
कसं
मग तसं करायचं
हा,
तसं करायचं?
आणि
हा.
असं आहे होय.
चला.
चला. अ सुजाताबाई, त्या श्यामला पाहिलं का हो?
श्यामला पाहिलं का?
हा,
मी त्याचीच वाट बघते.
त्याची वाट बघा ना.
हा मला नगरला जायचं होतं, मला म्हणलं अर्धा तासात येतो, अजून आला नाही.
मग तुम्हाला त्या संग नगरला जायचंय?
हा
अहो त्याच्या संग कुठं नगरला जाता? तिथे ते शेजारच्या गावात आहे का, त्या कोणत्या बाईचा हात धरला त्याने, देवी नाही भंगाची केस झाली त्याच्यावर, कळालं का तुम्हाला?
हा
आणि म्हणे त्या संग नगरला जायचंय. आता त्याला जामीन व्हायचंय तेव्हा मी उतारा आणलाय, मला पैसे घ्यायचे त्याच्याकडून.
हा का?
हा, एक सांगतो, त्या संग जाऊ नका कुठं, आणि त्याला इकडं या तुमच्या बांगल्यासमोर सुद्धा येऊ नका देऊ, इतका बेकार माणूस आहे त्यो. म्हणे त्याच्या संग नगरला जायचंय, नेईन कुठं तिकडं तुम्हाला देऊ रिक्षा टाकून, बरं का?
बरं बरं. हा
त्याच्या नादी नका लागू, लय बेकार आहे ते माणूस.
हा
आणि कुठं भेटला तर सांगा म्हणावं, ते बाळू भाळू बघतोय.
हा हा.
म्हणे चालल्या नगरला. अरे बाई नाही रे तरा.
हॅलो, अरे सॅम किती वेळ आहे तुला? ये ना लवकर. हा ये.
सुजाताबाई, हो सुजाताबाई,
काय हो चेअरमन?
अहो चला ना, तुम्ही म्हटलं त्या नगरला जायचं, मी सगळी व्यवस्था केली चेअरमन बाईची, चेअरमन बाई त्यांच्या पद्धतीने जाऊ राहिले, आता चला.
जमणार नाही.
काय बरं
तुम्ही मला नाही म्हणले ना, मी सॅमला सांगितलं सॅम सोबत जाणार आहे मी.
अहो श्यामसोबत जाणार आहेत का तुम्ही?
हा
अहो कशाला जाता त्याच्यासोबत? मी अहो आपली गाडी काढली, आपण जाऊ ना नगरमध्ये.
एवढीच काळजी असते ना तेव्हाच मला हा म्हटले असते, नुसतं बायको बायको करत होते. जा ना आता.
अहो आता तिचं पण काय वेळेस ऐकावं लागतं ना, शेवटी बायको आहे ती.
हा मग ऐका जा, मी कुठं नाही म्हणते माझं ऐका.
अहो चला ना आपण मग पिक्चरला पण जाऊ तसं.
नाही जमणार, मी सांगितलं सॅम सोबत.
अहो तुम्हाला शॉपिंग करायला पण नेतो ना,
मला शॉपिंग नको, मला पिक्चर नको, मला गाडी नको, मला तुम्ही बी नको, निघा.
अहो चांगल्या हॉटेलमध्ये जीव घालतो ना तुम्हाला.
नाही जेवायचं मला, मला माझ्या भाऊला भेटायला जायचं, इतकं अर्जंट आहे. श्याम आता येईन, तो गाडी धुवायला गेलाय. जा बरं निघा,
अहो पण तुम्ही आता एवढी मी व्यवस्था केली
जा जा जा. ते बायकोला परत म्हणा मी सोडतो, जा.
बघा बरं का.
हा जा. I I I कमल्या, ते श्यामला पाहिलं का?
का श्यामला त्याजवळ काय काम काढ तुम्ही?
हा. अरे त्याच्या बरोबर मी नगरला चालले, तो मला म्हणला अर्धा तास येतो, तो अजून आलाच नाही.
श्याम बरोबर
सॅम बरोबर.
हा
काय आहे, तुम्हाला डोकं बी काय काय येडे बिडे तुम्ही? हा नीट काय नीट?
अय नीट.
अहो, त्या माणसासोबत जायचं म्हणता होय?
मग काय
अरे थोडं हळूहळू सांग त्यांना, पटवून सांग का न जावा, कमून न जावा, तो माणूस किती दुष्ट आहे, वाईट आहे, ते त्यांना समजून सांग.
अरे अहो फाट्यावर त्यांनी एका बाया छेड काढली, मरणाचा हाणलाय त्याला. आणि छेड कशाहून काढली माहिती का? पैसे ते जाऊ द्या, ते छेडचं जाऊ द्या. ते काय करतो माहिती का, बायांना गाड्यात बसतो रिक्षात आणि लांब नेऊन सोडितो.
काय बोलतो?
हा, किडनॅपिंगचा उद्योग सुरू केला त्यांनी.
हा का?
मग आणि कुशाल त्या संग जायचं म्हणतात.
डेंजर आहे.
हा
तुम्ही नका जाऊ, ऐका आमच्या प्रेमचं. तुम्ही एवढ्या वेळेस ना दुसऱ्या एखाद्या रिक्षावाला बघा, नाहीतर जाऊ नका. कुठं जायचं असेल ना प्लॅन कॅन्सल करा, पण त्या सॅम सोबत तर जाऊच नका.
मग चुकून सुद्धा जाऊ नका, है का नाही?
नाही आपलं सांगणं काम आहे त्यांना.
आपलं हा
तुम्हाला नाही वाटलं पटलं तर तुम्ही बोलवा, तो नेन तुम्हाला नेन लांब सोडन. तुम्ही तुमचं बघा मग सोडल्यावर काय करायचं.
बघा बा.
लोक काही बोलायला लागले गावातले. हॅलो सॅम.
आईला कमले, हे बाई काय अशी ऐकणार राव. हा
एक काम कर, गंठ्याला मध्ये घाला, त्याच्याशिवाय काय मोहीम आपली फत्ते होणार नाही.
हम्म हम्म चल.
हा
हे बघ गंठे समोर झाला. ए गंठे, अरे आपला प्लॅन आहे ना फेल हो राहिला राव.
गंठू
कस काय
ना,
ते ऐकतच नाही ते.
मग?
आम्ही लय समजून सांगितलं पण बाईला काय ना डोक्यात पटा नाही अड्या.
हा ना,
बाईने परत आमच्या समोर आहे ना फोन लावला, म्हणजे लावला त्या सॅम.
हा श्यामला ते पण
आता मी आहे ना माझ्या पद्धतीने श्यामला कटवतो बरोबर.
चालतंय.
श्यामचा वीक पॉईंट आहे आपल्याकडं.
हा
याच्यात थम्सअप मध्ये दारू मिक्स केलेली, मी त्याला पाजतो.
हा
ती एकदा दारू प्यायला की सगळ्यांना गोळ्या आवाज सुटन.
हा हा जमन. चालू दे.
येऊ का?
येस गंटन, ऑल the best.
बेस्ट ऑफ लक भाई.
काम झालं भाई आपलं. येस.
होय, हे ना अरे नवीन कोल्ड्रिंक आलंय बाजारात. अरे पेलं ना असं नुसतं भारी नाही का, असं धान आणलेलं एकदम नाही का, म्हणजे एकदम झापूक झुपूकच होते.
हा का?
हा
याला घंटे बरं झालं राव. मी ना जेवलो बी नाही, नाश्ता नाही केला.
बस रिकाम्या पोटी आहे ना तू आज उपाशी पोटी आहे ना.
हा बसायला टाइम नाही मला. अरे हा, पण मी काय करतो, एवढं पितो, मला जायचंय नगरला.
हा बर,
हा ते सुजाता बाईला घेऊन जायचंय.
हा का, घेऊन जा घेऊन जा. हे पी आधी.
आयला कोणता माल आहे हो?
टेस्ट कशी?
लयच भारी आहे रे.
ए, लय भारी. तू पी
हम्म.
पी ना पी ना अजून पी.
अरे मला लय अर्जंट आहे.
हा, मी पुसतो, तू पी. हा पी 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 सगळं पी. हा.
हम्म.
मला तर लय आवडलं म्हणून तुझ्यासाठी आणलंय मी. चाक पुसायचं का?
ती सीट बी पुसून घे.
तू पी. हा पी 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 पटकन पी.
आहे का?
अरे पी पी, भारी लागत आहे. कशी टेस्ट मस्त आहे ना? पी ना बघ का, अरे पी ना.
अरे पेतो ना. गंडे
हा
लय भारी होत रे.
अरे मग नवीन ब्रँड आलाय अजून.
अजून आहे का? हो
अरे तुला दुसऱ्या काम बी नाही काही? फुकट भेटलं कवर पेशीन.
काम आहे ना राव, मला ना नगरला जायचंय सुजाताबाईला घेऊन.
जा घेऊन. ती मला म्हणलीच आहे, ती श्याम आहे ना, श्याम माझ्या दारात कायम कुत्र्यावानीच पडलेला असतो.
हा ना, चाललं काय? हा
त्याला म्हणलं चल नगरला, लगेच रिक्षा घेऊन येतो. पेट्रोल तेच भरतो, हवा तेच भरतो, मला घेऊन जातो. मी म्हणलं चल इकडं जायचं, लगेच येतो.
असं म्हणली?
हा कुत्र म्हणली, कुत्र ते दारात. तुला सांगतो, तुझा स्वाभिमानी असशील ना, हा, तुला काय वाटलं पाहिजे, तू रिक्षा संघटनेचा अध्यक्ष आहे तू, तू म्हणायला पाहिजे मी नाही नेणार.
हा अरे रे शंभर रुपये देते म्हणजे काय नोकर झालो काय मी तिचा?
मग दोनशे दिले तरी नेऊ नको,
हा हा खरंय, अध्यक्ष आहे मी. येऊ दे त्याचा फोन.
उचलूच नको तिचे फोन, ती चढ जाईन पायी पायी.
हा असं म्हणतो,
नगर काय लय लांब आहे का? बारा तेरा किलोमीटर आहे. सकाळी निघले दुपारपर्यंत पोहोचतोय.
खरंय खरंय.
जाऊ का मग?
हा जातो मी, बघत होतो तिच्या.
हा बघ बघ, चांगलं बघ.
नोकर समजते वय मला ती.
बाई, या श्यामच्या भरोश्यावर बसली, कुठे जाऊन बसलाय मलाच बघावं लागेल आता. अय श्याम, अरे तुझी वाट बघत बसली अर्धा तास म्हणला होता तू, एक तास झालाय, कवाची वाट पाहते तुझी.
माझी वाट बघा ते.
हे काय प्रकार आहे?
अरे शंभर रुपये देता म्हणजे काय विकत घेतली काय रिक्षा? हा
मी कसं असं कधी म्हणली मी तुला?
अध्यक्ष आहे मी रिक्षा संघटनेचा, अशा बाया फिरवायला आहे का रिक्षा ती?
नीट उभा राहा आधी.
मी नसतो येत
अय तुम्हाला हा म्हटलं होता, आता कसं काय असं पलटी मारतोय?
म्हणलो असं हा.
मग चलावं लागन तुला.
नाही नाही जा.
अरे श्याम चल ना.
अरे जा म्हणलं.
ओ एवढे काय खेचकू राहिले मग तुम्ही?
खेकसू नाही तर काय करू? नोकर वाटलो का मी? शंभर रुपयात काय इकत घेता काय रिक्षा?
मी असं कधी म्हणले तुम्हाला?
रिक्षावाला मग
हा म्हटला होता ना येतो म्हणून.
येतो म्हणून कुत्रा म्हणता मला. कुत्रा कुत्रा आहे का मी?
कधी कधी म्हटले?
कधी म्हटले मला समजत समजत ना सगळं.
तू पेलाय का? मी ना तुझ्याबद्दल जे ऐकलं होतं ते खरंच होतं. माझंच चुकलं, तुझ्या सोबत चालले होते मी. पण तुझ्यासोबत जात नसते.
जा, तुमच्या तुमच्या सगळ्या बाया हिंडवायला नाही बाई रिक्षा.
हाड माझ्यासारखं म्हणजे काय म्हणायचंय तुला?
जा जा.
नीट नीट चल. ओ चेअरमन चला ना, नगरला जायचं होतं मला, ते आमचं कॅन्सल झालं.
हम्म. आम्हाला नाही यायचं पण
अहो, मी म्हणते चेअरमन चला ना,
जा ना ते श्याम बरोबरच.
आपण मस्त आहे ना पिक्चर बघू,
नाही, आम्ही घरी मोबाईल मध्येच पाहतो.
जेवण पण करू हॉटेलला.
आमच्याकडं चेअरमन बाईनी खूप चांगलं जेवण बनवतात, घरी बनवलेलं आहे, मला नाही यायचं.
मग मी तुम्हाला शॉपिंगला पण नेते ना नगरला.
भरपूर आम्ही आमचा बस्ताच बांधलेला आहे, आम्हाला काही कपडे बिपडे काय घ्यायचे नाही, आमची शॉपिंग सगळं झालेलं आहे.
चेअरमन चला ना, ते श्याम तुम्ही ब- काय सांगू तुम्हाला, ते पिऊन पडलंय तिकडं,
हा जा ना पण ते श्यामसोबत, तो लय चांगला आहे ना, तो त्याच्याबरोबरच तुम्हाला जायचं होतं, कोणाचंच ऐकलं नाही तुम्ही, नाही श्याम बरोबरच जायचंय, मला काही गरजच नाही चेअरमनची आणि काय नाही, आता जा श्याम बरोबर, आम्हाला नाही यायचं.
त्याची परिस्थितीच नाही त्याला नेण्यासारखी. ओ चला ना चेअरमन, चेअरमन चला ना चेअरमन.
मग तुम्हाला अगोदरच कळायला पाहिजे नव्हतं ना. नाही यायचं, नाही यायचं, नाही. आता कसं नाही म्हणावं भाई तुम्हाला. बरं बरं मग जाऊ आपण.
एक मिनिट फोन आला.
हम्म.
हा बोल ना दादा. काय तूच इकडे येतो वायस?
काळजामंदी.
मी नगरला नको येऊ. अ, बरं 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 ये ये. हा ठेवू का? ओ चेअरमन कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
चला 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 जायचं ना. का हो?
माझा भाऊ म्हणला की मीच येतोय घरी.
मग आता आपल्या फिरायला जायचंय.
कॅन्सल. मी आता घरी जाते, आवडते त्यासाठी स्वयंपाक करायला लागेल.
अहो जेवण, अहो शॉपिंग, अहो सुजाताबाई.
येऊ का? Bye bye.